12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सोपे भाषण.
सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, आज स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची जयंती. या जयंतीनिमित्त आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगतो, ते तुम्ही शांततेने ऐकावे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य यांचा संगम आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ शहाजीराजे भोसले. मासाहेबांचा उल्लेख करताना कुठल्याही संदर्भाची गरज पडत नाही. अशा या शूर पराक्रमी राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी इसवी सन 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. सिंदखेडचे लखोजी जाधव हे जिजाबाईंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. शहाजीराजे भोसले हे वेरूळ येथील मालोजी भोसले यांचे पुत्र होय. जिजाबाईंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह डिसेंबर इसवी सन 1605 मध्ये झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊ यांच्या पोटी पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आपल्या पतीचं स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी पुत्र शिवबांच्या मनात पेरलं, नुसतं पेरलं नाही तर सुसंस्काराच्या अमृत सिंचनाने ते फुलवलं, फुलून वाढवलं, त्याला दृष्ट लागू नये म्हणून डोळ्यात तेल घालून जीवापाड जपलं. राजमाता जिजाऊंच्या शिकवणीच्या आणि संस्काराच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी 1000 वर्षाची गुलामगिरी मोडून काढली आणि राजमाता जिजाऊ यांचे स्वप्न साकार करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्याच्या कार्यात शिवरायांना अनेक धाडसी मोहिमा कराव्या लागल्या, जीव धोक्यात घालावा लागला. पुत्राचा दररोज मृत्यूशी चाललेला संघर्ष उघड्या डोळ्याने बघूनही सैरभैर न होता व चिंतेची साधी रेघही चेहऱ्यावर उमटू न देता त्यांनी खंबीरपणे स्वराज्याची निगराणी केली. एवढेच नव्हे तर राजमाता जिजाऊ या आजी झाल्यावर निवृत्तासारखं न बसता नातू शंभूराजांच्या मनातही अंतकरणाची पेरणी करून स्वराज्याभिमानाची असं स्फुल्लिंग चितवली. 3 पिढ्यांना स्वराज्याच्या ध्यासाने प्रेरित करणारी अशी राजमाता होती. राजमाता जिजाऊ म्हटलं की पुरे, नुसतं राजमाता म्हटलं तरी ओठावर आपसूक जिजाऊ शब्द येतो. राजमाता आणि जिजाऊ हे शब्द म्हणजे जणू एका नाण्याच्या दोनच बाजू होय. स्वराज्य निर्मात्या या राजमातेला आज त्यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा असं त्या आईचा आवर्त होता. ती आई म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. दगडालाही फुटेल पाझर, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. दगडालाही फुटेल पाझर, शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊंच्याच विचारांचा लढा पाहिजे, जिजाऊंच्याच विचारांचा लढा पाहिजे.
असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.